Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. I T I college जवळ तरुणाच्या खून प्रकरणी पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. साहिल उर्फ साई गजानन सदावर्ते याच्या खून प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. विटा पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केवळ बारा तासातच या प्रकरणाचा छडा लावलाय. या खून प्रकरणी पोलिसांनी मिरज येथील तीन हल्लेखोरांवर मोठी कारवाई केली आहे. तर अनैतिक संबंधातूनच हा खून झाल्याचे पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणी अमीर नझीर फौजदार आणि रोनक सूरज राजपूत याला पोलिसांनी अटक केली आहे. तर या खून प्रकरणात एका अल्पवयीन मुलाचा देखील समावेश असल्याचे स्पष्ट झालंय. विटा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केलेल्या धडक कारवाईचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय. विट्यातील I T I कॉलेजजवळ राहणाऱ्या साहिल उर्फ साई गजानन सदावर्ते वय सत्तावीस याच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना काल शनिवारी रात्री उघडकीस आली होती. साई सदावर्ते हा विट्यातील रिक्षाचालक असून अनैतिक संबंधातून त्याचा खून झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. त्यानुसार विटा पोलिसांनी केवळ एका तासातच अमीर फौजदार याला ताब्यात घेऊन धडक कारवाई केली होती. तर अन्य आरोपीला देखील बारा तासात जेरबंद करून पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. या प्रकरणी अमीर नझीर फौजदार राहणार माणिकनगर मिरज याला निमसोड रस्त्यावरून पोलिसांनी ताब्यात घेतले असून रोनक सूरज राजपूत राहणार समतानगर मिरज याला सातारा येथून ताब्यात घेतल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच मिरज येथील माणिकनगर येथील एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाला तासगाव येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विटा पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने संयुक्तपणे केलेल्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
Geo Marathi, ते धडक ते धडक.